ओम शांती. नऊ मार्च एकोणावीसशे त्र्याऐंशी. ह्या मुरलीचं नाव आहे होळी पेटविण्याची आणि साजरी करण्याची अलौकिक पद्धत. आज सर्वश्रेष्ठ बाबा आपल्या पवित्र हंसांना भेटायला आले आहेत. प्रत्येक पवित्र हंसांच्या बुद्धीमध्ये नेहमी ज्ञानाचे मोती, माणिक, रत्न भरलेले आहेत. असे पवित्र हंस बापदादांनाही कल्पातून एकच वेळा भेटतात. अशा पवित्र हंसांबरोबर बापदादा पूर्ण संगमयुगात होळी साजरी करतात. तुम्ही पवित्र हंस होळी साजरी करता करता कमाई पण करता. सगळ्यांचे श्रेष्ठ स्नेहाचे संकल्प बापदादांजवळ पोहोचत आहेत. मुलांचा मुलांच्या डोळ्यांनी आणि मस्तकाद्वारा प्रेमाची धारा, अतिस्नेहाची सुगंधित पिचकारी येत आहे. बापदादा पण सर्व मुलांवर डोळ्यांनी अष्टशक्ती आणि अष्टरंगांची उधळण करत आहेत. प्रत्येक मुलगा प्रत्येक शक्तीच्या रंगाने रंगून जात आहे, गुणस्वरूप बनत आहे. दृष्टीने रूप परिवर्तन होते. बापदादा प्रत्येक मुलाला रुहाबने रुहानी गुलाब बनवत आहेत. जन्म घेताच बाबांनी होळी साजरी केली, म्हणजे मुलांना पवित्र बनवलं. ते आहेत होळी साजरी करणारे आणि तुम्ही आहात पवित्र बनणारे. नेहमी प्रत्येक गुणाचा रंग, प्रत्येक शक्तीचा रंग, स्नेहाचा रंग लागलेलाच आहे. तिलक लावण्याचीही गरज नाही, तिलक लागलेलाच आहे.
अविनाशी तिलक लागलेला आहे. ते लोक मंगल मिलन साजरा करण्यासाठी एकमेकांना मिठी मारतात, पण तुम्ही पवित्र हंस बापदादांच्या गळ्यातील हार बनून गेले. नेहमी गळ्यातील हार बनून चमकणारे रत्न विश्वात प्रकाश पसरवत आहेत. हजारो बल्बने होणार नाही असा प्रकाश तुम्ही पसरवत आहात. पूर्ण जगाला अंधारातून प्रकाशाकडे घेऊन जाणारे तुम्ही चमकदार रत्न आहात. होळी पेटवल्यानंतरच साजरी करतात. जे पण स्वतःसाठी व सेवेसाठी व्यर्थ संकल्प म्हणजे कमजोरीचे संकल्प संस्कार आहेत, त्यांना दृढ संकल्पाने जाळून टाका. जाळणे म्हणजेच होळी पेटवणे. स्वतःला नेहमी पवित्र बनवा. भक्तीचा अर्थ आहे मेहनत. आता भक्तीची वेळ संपली म्हणजे मेहनत संपली. आता भक्तीचे फळ घेण्याची वेळ आहे. भक्तीचे फळ आहे ज्ञान आणि प्रेम. त्रेसष्ट जन्म मेहनत केली, आता शेवटी प्रेमाच्या वेळीही मेहनत करणार का? बापदादा म्हणतात आता मेहनतचे फळ खा. फळ खाण्याच्या वेळी बी पेराल का? आता बाबांच्या प्रेमाने फळ खा. फळ खा आणि नेहमी सफल राहा, म्हणजेच नेहमी होळी साजरी करा. आता मेहनत करण्याचे, लढाई करण्याचे संस्कार संपवून टाका. देवपदाच्या भाग्यापेक्षाही श्रेष्ठ भाग्य तुम्हाला आता मिळाले आहे. स्वराज्याची मजा विश्वाच्या राज्यातही असणार नाही. नेहमी प्रेमामध्ये मगन राहा, लवलीन राहा. विचार केला आणि यश मिळाले इतका अभ्यास असला पाहिजे.
बापदादा म्हणतात, तुम्ही मास्टर सर्वशक्तिवान आहात. संकल्प केला आणि अनुभव झाला. असे सहज अभ्यासी बना. श्रेष्ठ संकल्पाच्या खजान्याला स्वरूपमध्ये आणा. नेहमी गुणांच्या दागिन्यांनी सजलेले राहा. हेच सोळा शृंगार म्हणजेच सोळा कला संपन्न, सर्व गुण संपन्न बना. असे श्रेष्ठ ते श्रेष्ठ बापाची मुलं नेहमी सौभाग्यवती, नेहमी भाग्यवान आत्मा शृंगारानेच सजलेल्या पाहिजे. सुहागची निशाणी शृंगार आहे आणि राज्यकुळाची निशाणी पण शृंगार आहे. तुम्ही रंगात तर रंगलेलेच आहात. हा रंग जितका चढेल तितका चांगला. बाबांच्या आठवणीत खूप फायदा आहे. जितकी आठवण कराल तितकी शक्ती भरेल, मदतही मिळेल आणि सेवाही होईल. ओम शांती.